मंडळी, गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी गूळ आणि भरडलेले गहू वापरून लापशी बनवलेली होती. एकदम परफेक्ट प्रमाण आहे. पाच ते सहा चमचे साजूक तूप घेतलं, त्यामध्ये एक कप भरडलेले गहू घातले. गहू चांगले मंद गॅसवरती पाच सहा मिनिट भाजून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्येच आवडीनुसार ड्रायफ्रूट्स आणि ओल्या खोबऱ्याचे पातळ काप केलेले होते ते घातले. ते सुद्धा मिनिटभरासाठी परतून घ्यायचे. सगळं मस्त असं भाजून झालेलं आहे. बाजूलाच गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. बरोबर साडेतीन कप इथे मी पाणी घातलेलं आहे. एकदम परफेक्ट प्रमाण आहे. भरडलेले गहू एक कप होते, त्यासाठी बरोबर एक कप बारीक चिरलेला गूळ घालायचा. चांगलं मिक्स करून घ्यायचं. वेलची आणि जायफळाची पूड घालायची. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून साधारणतः तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. तीन ते चार शिट्ट्यांमध्ये ही लापशी व्यवस्थित शिजली जाते. एकदा चेक करा, जर शिजली नसेल तर पुन्हा एखादी दुसरी शिट्टी करून घ्या. सगळ्यात शेवटी यावरती चमचाभर साजूक तूप घाला. तयार झाली गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी गूळ आणि भरडलेले गहू वापरून केलेली लापशी. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका.